आपल्या हिंदू धर्मात सोमवती अमावस्येला खूप महत्त्व आहे. यंदा वर्षातील शेवटची अमावस्या कधी आहे याबाबत लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. याबाबत आज आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. या दिवशी पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तिथी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. पितरांना प्रसन्न करायचे असेल तर अमावस्या तिथीला पितरांची आणि भगवान विष्णूंची पूजा केली जाते. असे केल्याने सुख समृद्धी लाभते असे मानले जाते. यंदा मार्गशीर्ष महिन्यातील अमावस्या वर्षाच्या शेवटची असणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी 30 डिसेंबर रोजी पहाटे 4:01 सुरू होईल आणि 31 डिसेंबरच्या दिवशी दुसऱ्या दिवशी पहाटे 3:55 असेल. उदया तिथीनुसार 30 डिसेंबर रोजी अमावस्या साजरी केली जाणार आहे. 30 डिसेंबर सोमवार असल्याने या तिथीला सोमवती अमावस्या म्हणतात. या दिवशी श्री भगवान हरी बरोबरच महादेवाची पूजा करण्याचा संयोग सुद्धा आपल्याकडे असतो. पितृदोष होत असल्यास मार्गशीर्ष अमावस्येच्या दिवशी पूजा करावी. त्यानंतर त्यांचे प्रतीक म्हणून किंवा आपल्या पूर्वजांच्या स्मरणार्थ उबदार कपडे, दही, फळे, गहू, शेंगदाणे इत्यादी गरिबांना दान करावे. मान्यतेनुसार या वस्तूंचे दान केल्याने पितृदोषाची समस्या दूर होते आणि पितरांना मोक्ष प्राप्त होतो. सोमवती अमावस्येच्या दिवशी वाईट शक्ती सक्रिय होतात आणि त्यामुळे विपरीत परिणाम होऊ शकतात. कोणत्याही व्यक्तीने स्मशानाजवळून जाऊ नये किंवा तेथे जाणे आपल्याला टाळायचे असते. सोमवती अमावस्येच्या दिवशी मद्यपान, मांसाहार, मासे इत्यादींचे सेवन करणे टाळावे. तसेच या दिवशी घरात शांतता राखावी. कोणत्याही प्रकारच्या भांडणात अजिबात पडू नये. त्याचबरोबर या दिवशी शुभ आणि वैवाहिक कार्य करणे टाळावे. तसेच कोणत्याही प्रकारची खरेदी किंवा नवीन काम सुरू करू नका. सोमवती अमावस्या ही पूर्वजांना समर्पित आहे. या दिवशी पितरांना नैवेद्य आणि दान केले जाते. या दिवशी राग आणि अहंकार करणे टाळा. स्वतःच्या फायद्यासाठी कोणत्याही असहाय्य व्यक्तीचे नुकसान करू नका, कारण त्याचे वाईट जे दुष्परिणाम आहेत तर ते आपल्याला भोगावे लागतात. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यानंतर काहीतरी दान नक्कीच करा, त्यामुळे आपल्याला अक्षय पुण्य प्राप्त होते. पितरांसाठी तर्पण, श्राद्ध, पिंडदान इत्यादी आपण सोमवती अमावस्येच्या दिवशी करू शकतो आणि दिवा लावण्याचे सुद्धा या दिवशी खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. दिवा लावल्याने देवांचा आशीर्वाद मिळतो आणि पितरांनाही प्रसन्नता मिळते, ज्यामुळे कुटुंबात सुख समृद्धी वाढते. सोमवती अमावस्येला भगवान शिव आणि त्याचबरोबर देवी पार्वतीची पूजा केली जाते. त्यांची पूजा केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व त्रास आणि दुःख दूर होण्यासाठी मदत होत असते.
अमावस्या तिथीच्या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवरती येतात आणि आपल्या वंशजांकडून तर्पण, पिंडदान इत्यादींची अपेक्षा करतात, असे आपल्या ज्योतिषशास्त्रात आपल्याला सांगितले जाते. सोमवती अमावस्येला जर आपण हे सर्व केलं तर आपल्या जीवनातील सर्व जे काही त्रास आहेत तर ते दूर होतात. तसेच तुम्ही या दिवशी तुमच्या पूर्वजांची चित्रे जर तुमच्या घरामध्ये लावलेली असतील तर अशा ठिकाणी तुम्हाला घराच्या दक्षिण दिशेला दिवा लावायचा आहे, मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. अमावस्या जो दिवस आहे तर तो संपूर्णपणे आपल्या पूर्वजांसाठी आपण समर्पित केलेला असतो. या दिवशी आपल्या पूर्वजांची जितकी होईल तितकी सेवा आपल्याला करायची असते. याने आपल्या जीवनातील सर्व त्रास आणि सर्व दुःख दूर होत असतात. त्याचबरोबर 30 डिसेंबरला वर्षातील शेवटची सोमवती अमावस्या असणार आहे. त्यामुळे सर्वांनाच हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. कशासाठी? तर आपल्या जीवनातील सर्व कष्ट, दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर व्हाव्या. त्याचबरोबर सात पिढ्यांचं आपल्या जीवनातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते नष्ट व्हावं. जी काही आपल्या मनामध्ये इच्छा असेल, खूप कठीणातील कठीण इच्छा आहे पण ती इच्छा आपली पूर्णच होत नाही आहे, तर त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला अमावस्याच्या दिवशी हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका. सर्वांनाच अनेक अडचणी असतात, प्रत्येकाच्या जीवनामध्ये अडचणी असतात, पण जर आपण आपल्या परमेश्वरावरती थोडासा विश्वास ठेवून काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्याचं अनन्यसाधारण फळ हे आपल्याला मिळत असतं. तर सोमवती अमावस्येच्या दिवशी म्हणजेच सोमवार जो आहे तर तो भगवान शिवशंकरांचा वार मानला जातो आणि ज्यावेळेस या दिवशी अमावस्या येते याला सोमवती अमावस्या म्हणतात आणि या दिवशी महादेवांच्या पूजेला विशेष महत्त्व दिलं जातं. आणि सर्वांनाच माहीत आहे की धतुरा हे जे फळ आहे तर ते महादेवांना किती प्रिय आहे. तर हे जे धोत्र्याचं फळ आहे तर त्याचा आपल्याला हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे आपल्या जीवनातील सर्व त्रास संपवण्यासाठी. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. तर आता सर्वांनाच धतुरा जो आहे तर तो माहीत आहेच. आता हा जो धतुरा आहे तर तो तुम्हाला या दिवशी म्हणजेच सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळीच आपल्या घरामध्ये घेऊन यायचा आहे. सकाळी नाही शक्य तर संध्याकाळी तुम्हाला दिवसभरामध्ये जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता.
जर तुमच्या आजूबाजूला या धतुऱ्याचं झाड असेल तर तिथून तुम्ही तोडून आणू शकता किंवा ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य मिळतं, फुलं मिळतात, तर तिथे त्यांनी विकण्यासाठी सुद्धा ठेवलेला असतो, तर तिथून तुम्हाला हा जो धतुरा आहे तर तो घरी घेऊन यायचा आहे. ज्या प्रकारे ह्या धतुऱ्याला काटे असतात बघा, त्याच प्रकारे आपल्या जीवनातील जे काही काटे आहे, दुःख आहे, तर ते दूर करण्यासाठी ह्या फळाचा आपण उपयोग करू शकतो. तर आता सर्वात प्रथम हा धतुरा घरी आणल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला स्वच्छ तो धुवून घ्यायचा आहे, पुसून घ्यायचा आहे, देवघरासमोर बसायचं आहे. देवघरामध्ये एक छान तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा तुम्ही प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हा जो धतुरा आहे तर तो तुम्हाला एखाद्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. धतुरा हा भगवान शिवशंकरांना का प्रिय आहे तर महादेवांच्या गळ्यामध्ये ज्या वेळेस त्यांनी विष ग्रहण केलं होतं त्यावेळेस त्यांच्या गळ्यामध्ये जी जळजळ होत होती ती थांबवण्यासाठी याच धतुऱ्याचा वापर करण्यात आलेला होता. तेव्हापासनं आपण त्यांना धतुरा हे जे फळ आहे तर ते अर्पण करतो आणि तेव्हापासनं त्यांनी ह्या फळाला आशीर्वाद देखील दिलेला आहे. तर आता हा जो फळ आहे तर ते एखाद्या प्लेटमध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला पंचामृत तयार करून घ्यायचं आहे. पंचामृत नसेल तर फक्त दूध घ्या, दही घ्या तरीही चालेल. त्यानंतर एक स्वच्छ पाणीसुद्धा तुम्हाला घ्यायचं आहे. नंतर तुम्हाला हे जे धतुऱ्याचं फळ आहे तर ते प्लेटमध्ये ठेवल्यानंतर त्यावरती सर्वात प्रथम ओम नमः शिवाय म्हणत म्हणत तुम्हाला 11 वेळेस पाणी सोडायचं आहे. परत दुधाने ओम नमः शिवाय म्हणत म्हणत त्या धतुऱ्यावरती दूध सोडायचं आहे 11 वेळेस आणि परत 11 वेळेस तुम्हाला स्वच्छ पाणी सोडायचं आहे. अशा पद्धतीने आता तो धतुऱ्यावरती आपण अभिषेक केलेला आहे. नंतर हा जो धतुरा आहे तर तो स्वच्छ धुवून पुसून तुम्हाला घ्यायचा आहे आणि नंतर तुम्हाला तो एखाद्या लाल कलरच्या कपड्यावरती ठेवायचा आहे. त्यावरती तुम्हाला गंध, फुलं, अक्षदा, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. नंतर हा जो धतुरा आहे तिथे देवघरामध्येच ठेवायचा आणि तिथे बसून तुम्हाला तो धतुरा आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे. हातात घेतल्यानंतर कालभैरवाष्टकमचं तुम्हाला एकदा पठण करायचं आहे आणि एकदा वल्गा सुक्तमचं पठण करायचं आहे. या दोन सेवा आपल्याला करायच्या आहे. नंतर हा धतुरा जो आहे तर तो उचलून त्याची एक गाठण तुम्हाला बांधायची आहे आणि ही जी पोटली आपली तयार झालेली आहे त्याला धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे आणि आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला ही पोटली बांधायची आहे, जेणेकरून ज्या काही वाईट शक्ती आहेत तर त्या कधीच आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. वाईट शक्ती ज्यावेळेस आपल्या घरात असतात त्यावेळेस आपल्या घरामध्ये अनेक अडचणी येतात, आपल्याला कधीच कोणत्याच कामात यश मिळत नाही. सर्वात प्रथम या नकारात्मक शक्तींना दूर ठेवणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने ही पोटली आपल्याला तिथे बांधायची आहे. कोणत्याही साईडला कुठेही बांधू शकतात, फक्त दरवाजाच्या बाहेर बांधायची आहे, इतकं लक्षात ठेवा.
नंतर मग जर तुम्हाला असं वाटलं की आता हे फळ खराब झालेलं आहे तर नंतर ते तुम्ही पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. तर अगदी अशाच पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.